माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
गणपतीपुळे येथे देवदर्शनासाठी आलेले पंढरपूर येथील चौघेजण आंघोळ करताना खोल समुद्रात बुडाल्याची घटना काल रविवारी सकाळी गणपतीपुळे, तालुका रत्नागिरी येथे घडली. या दुर्घटनेत अजित वाडेकर, वय वर्ष पंचवीस, राहणार इसबावे, परिचारक नगर, पंढरपूर, जिल्हा solapur यांचा उपचारपूर्वीच मृत्यू झाला. मात्र अन्य तिघांना वाचवण्यात यश आले आहे. अजय बबन शिंदे वय वर्ष तेवीस, आकाश प्रकाश पाटील वय वर्ष पंचवीस आणि सार्थ दत्तात्रय माने वय वर्ष चोवीस, सर्वजण राहणार इसबाबे, पंढरपूर अशी दुर्घटनेतून वाचवलेले तिघांची नावे आहेत. अजित वाडेकर यांनी त्यांचे मित्र रविवारी सकाळी दहा वाजता दुचाकींवरून पंढरपूर येथून गणपतीपुळे येथे देवदर्शन व पर्यटनासाठी आले होते. देवदर्शन न करता आधीच समुद्रात स्नान करण्यासाठी तिघांनी निर्णय घेतला. स्नान करताना खोल पाण्यात जाताना प्रयत्न त्यांनी केला. त्यावेळी अजित वाडेकर हे खोल पाण्यात अडकले. त्यांना बाहेर येता येत नसल्याने लक्षात येताच मित्रांनी इतर पर्यटकांची आरडाओरड केली. ही गोष्ट जीवरक्षकांनी गस्तीस असलेल्या गणपतीपुळे येथील पोलीस दूरक्षेत्रात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संदीप साळवी व हेड कॉन्स्टेबल कुणाल चव्हाण यांच्या निदर्शनास येताच त्यांनी जीवरक्षकांना बोलावून समुद्राच्या पाण्यात पाठवले. जीवरक्षक अक्षय माने तसेच विशाल निंबर यांच्यासह व्यावसायिक राकेश शिवलकर यांनी समुद्राच्या पाण्यात उड्या घेऊन तिघांना बाहेर काढण्यात आले. त्यानंतर पाण्यात अडकलेल्या अजित वाडेकर यांना बेशुद्ध अवस्थेत बाहेर काढून देवस्थानाच्या रुग्णवाहिकेत मालगुंड प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले. तेथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मधुरा जाधव यांनी तपासून अजित वाडेकर यांचा मृत्यू झाल्याचे घोषित केले. उर्वरित तिघांची प्रकृती सुस्थितीत असल्याचे सांगण्यात आले. या प्रकरणी जयगड पोलीस स्थानकात नोंद करण्यात आली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.